श्री बडे बाबा विद्या मंदिर विद्यालयात आनंदनगरी. केज तालुक्यातील लहुरी येथील श्री बडे बाबा विद्या मंदिर विद्यालयात विद्यार्थ्यांना शालेय जीवनासोबतच व्यवहारिक ज्ञान देखील मिळावे म्हणून आनंदनगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी एकशे पन्नास स्टॉल उभारले होते. उद्घाटक म्हणून प्रमुख पाहुणे लहुरी गावचे सरपंच चाळक पंडित वसंतराव, उपसरपंच चाळक विजय शिवाजी विजय गायसमुद्रे, ग्रामसेवक साहेब दिगंबर कुलकर्णी, बापू बाळासाहेब चालक दत्ता, मुख्याध्यापक पटाईत विजय सर, संजय डांगे सर, शेख नसीर पत्रकार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यवहारिक ज्ञान मिळणे देखील गरजेचे असते. यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो व त्यातून दोन पैसे मिळविताना कशाप्रकारे अडचणीला तोंड द्यावे लागते याचा अनुभव यावा म्हणून सरस्वती विद्यालयात आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शाळेतील तब्बल विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवीत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणून शालेय आवारात स्टॉल लावले. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत होते. या मेळाव्याला एकप्रकारे बाजाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी शाळेचे श्री बडे बाबा विद्या मंदिर विद्यालयातील सर्व शिक्षक कर्मचारींनी भरपूर योगदान दिले. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
सर्व मान्यवरांना आनंदनगरीचं उद्घाटन केलेलं आहे. यानंतर शाळेच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा पुष्पहार देऊन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य पटाई सरांना मी विनंती करतो की आपल्या शाळेचे ज्येष्ठ संचालक दिगंबर बापू.